मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षातर्फे पन्नास हजार लोकांचा जबरदस्त लाल वादळ हे चारोटीपासून सुरू झालेलं आहे डहाणू तालुक्यातून आणि ते पालघर जिल्हाधिकारी कार्यालयावर जाऊन ते धडकणार आहे. प्रचंड मोठ्या प्रमाणावर पालघर जिल्ह्याच्या सर्व तालुक्यातून आणि जवळजवळ सर्व गावातून लोक आलेले आहेत, हे त्याचं वैशिष्ट्य आहे. आणि अन्यायाच्या विरुद्ध हे भाजपचं राज्य सरकार ज्या पद्धतीने हे जे सगळं जे चाललेलं आहे याच्या विरोधात हे एक जबरदस्त अशा तऱ्हेचा प्रतिकार या मोर्चाने सरकारला दाखवणार आहोत. पालघरला जर मागण्या मान्य झाल्या नाहीत तर तिथे बसून राहू आणि जर गरज पडली तर मुंबईच्या मंत्रालयावर हा मोर्चा चाल करून गेल्याशिवाय राहणार नाही, हे मी या ठिकाणी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने या ठिकाणी सांगतोय.